हालसिद्धनाथ साखर कारखाना कामगारांना मिळणाऱ्या सुविधा समाधानकारक: बी नागराजू. निपाणी येथील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्यात कर्नाटक राज्य सरकारच्या शिफारसीनुसार कामगारांना वेतन व इतर सोयी सुविधांचा लाभ वेळेवर दिला जातो. ही समाधानाची बाब असल्याचं मत Karnataka state sugar workers federation बेंगलोरचे अध्यक्ष बी नागराजू यांनी व्यक्त केले.
येथील श्री हालसिद्धनाथ साखर कारखान्यास अनौपचारिक भेट देऊन हलशुगर वर्क्स युनियन कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलताना बी नागराजू पुढे म्हणाले, कर्नाटक सरकार, साखर कारखाना प्रतिनिधी व कामगार संघटना पदाधिकारी त्रिपक्षीय बैठकीत नवीन वेतन श्रेणी लागू करण्याबाबत सविस्तर चर्चा झाली असून सहकार मंत्री, साखर मंत्री व कामगार मंत्र्यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याशी अंतिम चर्चा करून नव्या वेतन श्रेणीबाबत अधिकृत घोषणा करणार असल्याची माहिती बी नागराजू यांनी बैठकीत दिली. स्वागत करून प्रास्ताविकात हालसिद्धनाथ साखर कारखान्याच्या कामगारांना हक्कासाठी यापूर्वी संघर्ष करावा लागला होता, पण दोन हजार अठरा नंतर माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व माजी मंत्री आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे नेतृत्व व मार्गदर्शन लाभले असून कामगारांना कोणत्याही मागणीसाठी आंदोलन करावे लागत नाही. मागण्यांबाबत सविस्तर भेटून सविस्तर चर्चा केल्यानंतर सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात असल्याचे संघटनेचे उपाध्यक्ष अनिल शिंदे यांनी सांगितलं. संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र खंदारे यांनी एकोणीसशे नव्वद पासून आज तागायत झालेल्या कामगार चळवळीचे माहिती विशद करून आज अण्णा वहिनींच्या कृपेमुळे कामगारांच्या वेतनासह सर्व सुविधा मिळत असून कारखान्याची सर्वदूर प्रगती होत आहे. त्यामुळे कामगारांना प्रतिष्ठा व विश्वास लाभत असल्याचे सांगून कामगारांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी संघटना सदैव तत्पर असल्याचे सांगितले. या बैठकीनंतर माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, व्हाईस चेअरमन पवन पाटील, संचालक अमित सासने यांची कामगार संघटनेच्या शिष्टमंडळाने भेटून कामगारांच्या समस्यांबाबत सविस्तर चर्चा केली. याप्रसंगी कामगार उत्कर्ष अधिकारी बसवराज येडुरे, सागर जाधव, कामगार संघटनेचे सेक्रेटरी शिवगोंडा पाटील, श्रीधर खवरे, भरत पाटील, जयवंत पाटील, राजगोंडा पाटील, दीपक नेसरे, विश्वास गिजवणे, राजू मलाबादे, रावसाहेब जाधव, सुभाष मगदूम, संतोष पाटील, सखाराम पाटील, पैलवान वसंत पाटील, दत्ता देसाई, बाबासाहेब पाटील, चंद्रकांत पाटील, प्रसाद सदावर्ते आदींसह बहुसंख्य कामगार उपस्थित होते. शेवटी संघटनेचे वसंत शेगळे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.